नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी अशी ओळख असणाऱ्या आई तुळजाभवानी मातेच्या संपूर्ण मंदिराचा आणि परिसराचा विकासाचा ग आराखडा तयार आहे आणि त्याची कामं पुरातत्व विभाग आणि राज्य शासन यांच्या संयुक्त विद्यमान चालू आहे. मात्र ज्यावेळेस ह्या आठवड्याच्या प्रारंभी मंदिरातील आई तुळजाभवानी जिथं तिचं ही आहे तो गाभाराच पाडायचा आणि नवा गाभारा तयार करायचा असं चर्चा सुरू झाली, त्यावेळेस महाराष्ट्रातून अनेक ठिकाणाहून याला विरोध झाला आणि त्या विरोध करणाऱ्यात प्रमुख नाव होतं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विधानसभेतील गटनेते जितेंद्र आव्हाड, आमदार जितेंद्र आव्हाड यांचं. आणि मग त्यांनी त्याच्यावर वक्तव्य करणं, त्याच्यावर टीका टिप्पणी सुरू केली. त्यामुळं साहजिकच त्या ज्या मंडळींना मंदिराचा जीर्णोद्धार, मंदिराचं संवर्धन आणि मंदिराचं सुशोभीकरण या कामात जि आमदार जितेंद्र आव्हाड खोडा घालतायत असं वाटणं साहजिकच होतं. त्यामुळं त्यांनीही त्यांना प्रत्युत्तर द्या देण्यास सुरुवात केली. दोन दिवसापूर्वी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आपण या येत्या दोन दिवसात तुळजापूरला जाऊन आई तुळजाभवानीचं दर्शन घेणार आणि गाभाऱ्याची पण पाहणी करून येणार असं जाहीर केलं होतं. आणि त्यांनी जाहीर केल्यानुसार ते काल सकाळी कळवा ठाणे इथून तुळजापूरकडे येण्यासाठी निघाले आणि ते बाय म्हणजे रस्तामार्गे तुळजापूरला सायंकाळी दाखल पण झाले. तुळजापूरला ते दाखल झाले, त्यांनी मंदिरात पण ते गेले, आई तुळजाभवानीचं दर्शन घेतलं, गाभारा पाहिला. मात्र आपल्या मंदिराच्या विकास कामात अडथळा आणणारा आमदार जितेंद्र आव्हाड शहरात आला आहे, देवीचं दर्शन तो घ्यायला मंदिरात गेला आहे ही कळताच भारतीय जनता पक्षाची कार्यकर्ते, नेते एकत्र जमले आणि जितेंद्र आव्हाड मंदिरातून बाहेर येताच त्यांनी त्यांची गाडी अडवली, प्रचंड घोषणाबाजी केली. अगदी एकेरी अशा उल्लेख आमदार जितेंद्र आव्हाडांचा केला आणि मग जे काही गर्दीत एकमेकांना शब्दाची जी देवाणघेवाण असती तशी देवाणघेवाण पण केली. मा मात्र आपल्या नेत्याला भाजपची मंडळी घेरले हे करता मोजकीच असलेली राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची नेते आणि कार्यकर्ते मंडळी तुळजापूरमधली तिथं दाखल झाली आणि प्र अगदी प्रकरण हातघाईपर्यंत गेलं. थोडीफार मारामारी धक्काबुक्कीही झाली. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केला आणि जितेंद्र आव्हाडांना त्या गर्दीतून राड्यातून बाहेर काढून त्यांना परत परतीच्या मार्गाला व्यवस्थित पोहोचवलं. जितेंद्र आव्हाड यांना वाटलं असेल की आपण ज्यांना ज्यांच्यासाठी अनेक वर्ष काम केलं त्या डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचे चिरंजीव राणा जगजितसिंह पाटील हे तुळजापूरचे आमदार आहेत. त्यांचे आणि आपले पण सलोख्याचे संबंध आहेत. त्यांच्या वाढदिवसाला आपण अगदी जुनं ठेवणीतलं पत्र काढून आपल्या समाज माध्यमावर ठेवतो. त्यामुळं राणा जगजितसिंह यांच्यामुळं भाजपची तुळजापूरची मंडळी आपणाला विरोध करणार नाही आणि आपल्याशी सौजन्याने वागेल असं वाटत होतं, पण तसं काही घडलं नाही. जितेंद्र आव्हाडांचा तो अंदाज साफ चुकीचा ठरला आणि भाजपच्या तुळजापूरच्या स्थानिक आणि तालुक्यातील पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते यांनी जितेंद्र आव्हाडांना अडवलंच, त्यांचा अगदी एकेरी उल्लेख केला आणि त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करत राडा घातला होता. हे मात्र खरं. येरमाळा येथील ज्ञानप्रसारक मंडळाच्या ज्ञानोद्योग विद्यालयास मूळचे वडजी येथील राहणारे आणि आता येरमाळ्यातच स्थायिक असलेल्या उद्योजक रमेश जाधवर यांनी सौर ऊर्जा ऊर्जेचा सेट आणि आर ओ प्लॅन्ट विद्यार्थ्यांना शुद्ध पाणी पिण्यासाठी उपयोगी पडेल म्हणून भेट दिला आहे. हे या दोन्ही वस भेटवस्तूचं शा शाळेचे सचिव म्हणजे ज्ञान ज्ञानप्रसारक मंडळाचे सचिव माजी प्राचार्य डॉक्टर अशोक मोहेकर, उपाध्यक्ष प्राध्यापक आबासाहेब बारकुल, कोषाध्यक्ष प्राध्यापक अंकुश पाटील, डी आर बारकुल, आदी मंड माजी मुख्याध्यापक पौळ आदी मंडळी यावेळी उपस्थित होती. रमेश जाधवर यांनी जे सत्पात्री दान केलं आहे त्याचा शा शाळेचं व्यवस्थापन योग्य वापर करेल अशी ग्वाही शाळेतर्फे यावेळी देण्यात आली. या कार्यक्रमाला विद्यार्थी आणि ज्ञानप्रसारक मंडळ ज्ञानोदय विद्यालयाचं शिक्षकवृंद आणि ज्ञानप्रसारक मंडळाचे पदाधिकारी पण उपस्थित होते. धाराशिवकरांना थोडासा दिलासा मिळा मिळेल असा आता अंदाज वर्तवायला काही हरकत नाही, कारण शहरातील राजमाता जिजाऊ चौक ते
आज बुधवार आहे ना.
राजमाता जिजाऊ चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या दरम्यान जो सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ह्याच्यात रस्ता आहे त्याचं क काम सुरू करण्याचं बांधकाम विभागानं आणि हे काम ज्या विभागाकडं आहे त्यांनी ठरवलं दिसतंय. गेल्या आठवड्यात सर्व दुकानदारांना आणि ज्यांची अतिक्रमण आहेत त्यांना नोटिसा बजावण्यात आल्या होत्या आणि त्यांनी काल कालपर्यंत अनेक दुकानदारांनी स्वतःहून आपली अतिक्रमणं काढून घेतली, तर ही काम करणारी एजन्सीनं पण काल या रस्त्यावर जी काही अतिक्रमणं अजूनही तशीच आहेत ती जे सी बीच्या सहाय्यानं तोडत रस्ता रिकामा करण्याचं काम सुरू केलेलं आहे. एकंदरीत पाहता या रस्त्याचं काम या आठ दहा दिवसात सुरू होईल आणि शक्यता लवकरात लवकर काम पूर्ण होईल होऊन धाराशिवकरांना मोठा दिलासा मिळेल अशी आशा बाळगायला हरकत नाही. आपण इथंच थांबूया. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.